सरकारने नोकर भरती पारदर्शीपणे करून नोकर भरतीचा रेकॉर्ड तयार केला. रेकॉर्ड. आपण पंच्याहत्तर हजार पदं भरायची घोषणा केली होती. नवीन सरकार आल्यानंतर पंच्याहत्तर हजार पदं भरायची आपण घोषणा केली होती. सत्तावन्न हजार चारशे बावन्न लोकांना नियुक्ती आदेश दिलेले आहेत. एकोणीस हजार आठशे त्रेपन्न लोक यांची सगळी परीक्षा झाली, सगळं झालं, जवळपास कागदपत्राची पडताळणी पुरी झाली. पुढच्या एक महिन्यात नियुक्ती आदेश त्यांच्या हातामध्ये जाणार आहे. या दोनची जर आपण टोटल केली तर ही सत्याहत्तर हजार तीनशे पाच लोकांना नोकरी देण्यात आलेली आहे. हा हा रेकॉर्ड आहे. कुठल्याही सरकारचा काळ आपण शोधून काढा. आणि आता ज्याची कारवाई सुरू आहे, जी पुढच्या तीन महिन्यात आपण संपवू, अशी पदं आहेत एकतीस हजार दोनशे एक. म्हणजे दोन वर्षाच्या काळात, सव्वा दोन वर्षाच्या काळात एक लाख लोकांना नोकरी देण्याचा विक्रम, सरकारी नोकरी सरकारी नोकरी देण्याचा विक्रम या सरकारने केलाय. यासोबत आपण नमो महारोजगार मेळावा, म्हणजे प्रायव्हेट सेक्टर जे आहे या प्रायव्हेट सेक्टरच्या अपॉर्च्युनिटीज देखील आपल्या तरुणांना मिळाव्यात याकरता आपण नमो महारोजगार मेळावा या ठिकाणी घेतला. जवळपास तेवीस चोवीस या वर्षामध्ये आपण जे या ठिकाणी मेळावे घेतले, ठाण्याला जो झाला त्याच्यामध्ये सतरा हजार पाचशे एकोणतीस लोकांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळाल्या. बारामतीला जो झाला त्याच्यामध्ये अंतिम निवड झालेले बाराशे पंच्याऐंशी उमेदवार होते. नगरला जो झाला त्याच्यामध्ये अंतिम निवड झालेले एकोणीसशे चौपन्न उमेदवार होते. त्याचबरोबर आठ हजार पाचशे एकोणपन्नास उमेदवारांनी स्वयंरोजगार घेतला. त्याचप्रमाणे लातूरला जो झाला त्याच्यामध्ये चार हजार पाचशे अठ्ठेचाळीस लोकांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळाल्या. नागपूरला जो झाला त्याच्यामध्ये जवळपास अकरा हजार लोकांना ऑफर लेटर त्या ठिकाणी मिळाले आणि त्यातले सहा हजार लोकांना स्वयंरोजगार त्या ठिकाणी मिळाला. त्यामुळे या नमो महारोजगार मेळाव्याच्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणात आपण जी काही भरती आहे ती करू शकलो.